गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार DMER भरतीकरिता Group Level Timer असणार आहे का? नोटिफिकेशन दिला, नोटिफिकेशन मध्ये Negative Marking आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे बघा. DMER करिता 2-3 महिन्यापूर्वी जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती 1170 पदाकरिता, यामधील सर्वात जास्त पदे 207 फार्मसी ऑफिसरचे होते. त्यानंतर लॅब टेक्निशियनचे 181 पदे, लॅब असिस्टंट आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे क्षकिरण तंत्रज्ञ हे सगळे पद भरली जाणार आहेत आणि त्यांची एक्झाम 19 ते 29, 19 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरच्या दरम्यान घेतली, ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे. तर या शिफ्टनुसार तुमची पेपर होणार आहे, वेगवेगळ्या सेंटरवरती परीक्षा असणार आहे. परंतु नवीन मागच्या वर्षीपासून TCS किंवा IBPS company मार्फत ज्या परीक्षा कंडक्ट केल्या जातात तर त्यामध्ये Group Level Timer म्हणजे नेमकी काय भानगड आहे, कसं तुमचा पेपर सेट होणार आहे, तुम्हाला टाइम पुरणार आहे का, एक पेपर तुम्ही 3 प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर मराठीचे परत तुम्हाला डायरेक्ट दुसरं सेक्शन चालू होणार आहे का, या संपूर्ण बाबी संदर्भात ह्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त सर्वांना DMER exam देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. तर आपला जास्त वेळ न घेता पुढे आपण बघणार आहोत. आता चालू आहे गणपती महोत्सव, त्यानिमित्त आपण मेगा ऑफर देत आहोत. DMER भरती अगदी 15 दिवस, कोणाची 29 तारखेला पेपर असेल तर त्यांच्याकडे 27-28 दिवस शिल्लक आहेत. तर DMER मध्ये सांगितल्याप्रमाणे औषध निर्माता अधिकारी असेल, डायटिशियन, आहार तज्ञ, त्यानंतर समाजसेवा अधीक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा वेगळ्या कनिष्ठ वरिष्ठ लिपिक या पदांच्या करिता जी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्या जाहिरातीची आता परीक्षा होणार आहे या महिन्यामध्ये. तर आपल्याकडे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच चालू केलेली आहे. बघा, आतापर्यंत तुम्ही अभ्यास केलेला आहे, 6 महिने झाले, 1 वर्ष झालेलं आहे, परंतु शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला ही बॅच जॉईन केल्यानंतर किमान तुमच्या 5 ते 6 प्रश्नामध्ये फरक पडणार आहे, म्हणजे तुम्हाला जास्त प्रश्न पडू शकतात. यामध्ये डेमो पेपर घेतले जाणार आहेत. रेग्युलर बॅच प्रमाणेच आपण test series, e book notes, video download करण्याची सुविधा असणार आहे. त्यानंतर लेक्चर आपण आपल्या वेळेनुसार अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात आणि याचे स्पेशल लेक्चर असणार आहे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचे. आणि तुमच्याकरिता गणपती महोत्सवानिमित्त आपण मेगा ऑफरमध्ये 499 रुपयामध्ये तुमचे एक्झाम होईपर्यंत ही ऑफर देणार आहोत. यामध्ये सर्व विषयाकरिता लेक्चर असणार आहेत, म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि तुमचा तांत्रिक घटक, लाईव्ह आणि थेरीचे लेक्चर आणि MCQ PYQ चे पण लेक्चर राहणार आहेत. शिफ्टनुसार पेपर पण आपण घेणार आहोत. तर तुम्हाला ही 499 रुपयाची fast track revision batch join करायची असेल तर अकॅडमीच्या 8010457760 हा नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, त्वरा करा, ह्या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. आता जास्त वेळ न घेता बघा काय म्हटलेलं आहे त्यांनी, व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेली पदे म्हणजे कोणकोणती, तुमचा Group Level Timer आलेला आहे, नोटिफिकेशन आलेला आहे, मी पूर्ण सांगणार आहे डिटेलमध्ये, तुम्हाला कमेंट करण्याची पण आवश्यकता भासणार नाही.
हॉल तिकीट कधी येणार आहे, एक्झामला जाण्यापूर्वी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे ते सगळं सांगणार आहे. बघा आता काय कोणकोणते पदे आहेत. व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेले वाहन चालक आहे, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, हे जे पद आहेत त्यांचा नंतर बघूया. आपले जे महत्वाचे पद आहेत pharmacy officer, lab technician, lab assistant, लिपिक, डायटिशियन, समाजसेवा अधीक्षक. ओके, तर यांच्या उर्वरित 14 तांत्रिक संवर्गाकरिता काय नेमकं टेक्निकल जे केडर आहे त्याचं Group Level Timer आहे. बघा या ठिकाणी मराठी विषयाचे तुम्हाला मराठी भाषा आणि व्याकरण म्हणजे पॅराग्राफ पण विचारला जाऊ शकतो आणि ग्रामरवरचे पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. 15 प्रश्न आहेत, याचे 4, 1, 2, 3, 4 आणि 5 सेक्शन केलेले आहेत. ओके, 5 ग्रुपमध्ये डिवाइड केलेले आहेत. म्हणजे 15 जर प्रश्न मराठीचे असतील तर प्रत्येक सेक्शन नुसार 3-3 प्रश्न तुम्हाला असणार आहेत. बघा हा झाला पहिल्यांदा पहिला सेक्शन ए. 18 मिनिटांमध्ये तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे आहेत, याचे 3, त्यानंतर इंग्लिशचे 3, सामान्य ज्ञानचे 6 आणि टेक्निकलचे 8, एकंदरीत 20 प्रश्न 18 मिनिटांमध्ये. म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 1 मिनिटाचा वेळ आहे का? 1 मिनिट म्हणजे 60 सेकंदापेक्षा कमी वेळ आहे. तुम्हाला प्रश्न रीड करायचा आहे, त्याचे 4 ऑप्शन रीड करायचे आहे, नंतर एक्झॅक्ट ठरवायचं आहे की एकचं उत्तर 2 आहे, 3 आहे का 4 आहे. ओके, त्यानंतर क्लिक करायचं आहे. एकदा क्लिक केल्यानंतर परत त्या प्रश्नावरती तुम्हाला एकदा तुमचा टायमिंग झाल्यानंतर 18 मिनिटाचा टायमिंग झाल्यानंतर पुन्हा येता येणार नाही. ही सगळ्यात महत्वाची बाब. नाही तर अगोदरच्या ज्या परीक्षा होत्या त्यामध्ये काय दिलेलं होतं, तुम्ही कोणत्याही सेक्शनला म्हणजे जीकेला कधी सोडू शकत होता, कधी इंग्लिश घेऊ शकत होता तुमच्या मनाप्रमाणे, परंतु तुमच्या मनाप्रमाणे या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाहीये. त्यामुळे कॉम्पिटिशन जी वाढलेली आहे ती कुठेतरी चालणी करायची आहे, गाळणी करायची आहे, त्याची स्पर्धा कमी करण्याकरिता हे Group Level Timer आहे साध्या आणि सोप्या भाषेमध्ये. त्यानंतर ग्रुप बीचं तेच आहे, 20 प्रश्न 18 मिनिटामध्ये. ग्रुप सी सेम, म्हणजे मराठीचे 3-3 प्रश्न, 5 सेक्शन, इंग्लिशचे 3-3 प्रश्न, जीके तुम्हाला 30 प्रश्न आहेत. आता जीके मध्ये बघा काय काय दिलेलं आहे, पॉलिटी, हिस्ट्री, जिओग्राफी आहे, current affairs, basic science, economics आणि उरलेला तुमचा लॉजिकल सेक्शन आहे. म्हणजे तुमच्यामध्ये यामध्ये मॅथेमॅटिकल आणि रिझनिंगचे पण प्रश्न इन्क्लूड असणार आहेत 30 प्रश्नामध्ये. यांचं डिवायडेशन कसं केलेलं आहे, 6-6 प्रश्न म्हणजे 6-6 प्रश्न ग्रुप केलेले आहेत. त्यानंतर आहे टेक्निकल. टेक्निकल तुमचे एकूण 40 प्रश्न आहेत, त्याचे एका एका सेक्शनला 8-8 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. बघा या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे किंवा नाही हे बरेच विद्यार्थी गोंधळून गेलेले आहेत. तर नोटिफिकेशन मध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे, जाहिरातीमध्ये पण निगेटिव्ह मार्किंग नाहीये. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, 100 प्रश्न आहेत, 100 पैकी 100 प्रश्न सोडून घरी यायचा आहे. म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसण्याचा फायदा काय आहे, तुम्हाला 80 प्रश्न सोडवता येतात, परंतु 20 प्रश्न अनोळखी आहेत, तर तुम्ही ते जर सोडवले तर 20 पैकी तुमचे 7-8 जरी प्रश्न बरोबर आले तरी तुमचा मार्क वाढू शकतात. ही एक तुमच्या दृष्टीने चांगली बाब आहे. त्यानंतर सेक्शन 4 दिलेले आहे, जे की तुम्हाला सांगितले नॉन टेक्निकल पद आहेत, त्याचे 100 प्रश्न 15-15 क्वेश्चन आहेत.
पडते, कारण तर त्याचं चारच विषय आहेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके. तर चार चार प्रश्न, 15 क्वेश्चन, 15 मिनिट आहे, म्हणजे एका मिनिटाला एक मिनिट, एका प्रश्नाला एका मिनिटाचा 60 सेकंदाचा अवधी तुमच्याकडे शिल्लक आहे. ओके, हे सगळं तुम्हाला काय सांगितलेलं आहे मी, Group Level Timer आणि निगेटिव्ह मार्किंग नाहीये. त्यानंतर मी परत एकदा येतोय आपल्या बॅचेसकडे. सगळ्यात महत्वाचं आहे, कालपासून याची फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. तुम्हाला एक्झाम मध्ये 100% फायदा होणार आहे. त्याकरिता DMER भरतीकरिता 2025 ची जी 19 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर दरम्यान 3 शिफ्ट मध्ये एक्झाम होणार आहे, त्याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच अगदी कमी शुल्कामध्ये 499 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध होणार आहे. सगळ्या नोट्स रीड करता येणार आहे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करता येणार आहे, टेस्ट सिरीज सेपरेट विकत घेण्याची आवश्यकता नाहीये. तांत्रिक विषयासहित सगळे विषय लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्ही पाहू शकणार आहात. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करायची आहे. ओके, ऑल the best सर्वांना. हॉल तिकीट संदर्भात जी माहिती होती 8 दिवस अगोदर येणार आहे. हॉल तिकीट आल्यानंतर तुम्हाला नक्की पहिल्यांदा अकॅडमीतर्फे अपडेट दिलं जाणार आहे. Okay, thank you.